आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही. कारण आहे की काल परवाच माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये जे आंदोलन केलं होतं, आमरण उपोषण केलं होतं, त्यांनी आमरण उपोषणामध्ये राज्य शासनाच्या उपसमितीने त्यांना गॅजेटियरनुसार त्यांचा GR काढून त्यांना OBC प्रवर्गात आरक्षण मिळावं म्हणून असं त्यांनी GR काढलेला आहे. त्यामुळे आमचं म्हणणं आहे एक बंजारा समाजाचं गॅजेटनुसार आम्ही सुद्धा त्या SC ST आरक्षणमध्ये बसू शकतो, कारण की निजामकालीन नोंदी आमच्या शतक 1800 ते 1911मध्ये निजामकालीन जनगणना झालेले आहे, 21मध्ये झालेले आहे आणि परत 31मध्ये झालेले आहे. 31मध्ये झाल्याच्या नंतर कोणती जनगणना झाली नाही. आमची नोंद आजही बी लांबाडा बंजारा म्हणून गॅजेटरमध्ये आहे, हैदराबाद गॅजेटमध्ये. तरी आमचा असा विश्वास आहे की हैदराबादमधून 5 जिल्हे आपले मराठवाडा तुटल्या गेले महाराष्ट्रामध्ये. त्यावेळेस औरंगाबाद, उस्मानाबाद, नांदेड, हिंगोली असे जिल्हे तुटल्यामुळे पहिले परभणी जिल्हा होता आमचा. परभणीमध्ये जवळजवळ 1960मध्ये 68,000 नोंदी होत्या आमच्या. त्यामुळे आम्ही जर हैदराबादमधून तुटलो नसतो तर आज आम्ही STमध्ये असतो, कारण की आजही माझी भावकी आंध्र प्रदेशात आहे, ती STमध्ये आहे आणि आम्ही इथे PJNTमध्ये आहे. कारण की आमचं सरकारला विनंती आहे की जो आपण मराठा समाजा गॅजेटनुसार त्यांना आरक्षण देत आहात, त्याच धर्तीवर आम्हाला सुद्धा ST आरक्षण देण्यात यावे. त्यामुळे आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत.